सर कासापुरी, ले ले, का आ, आज, आ, कासापुरी आ, सर्कल मधून जिल्हा परिषदेची आपण उमेदवारी दाखल केलेली आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना कडून या बाबतीत आज नामनिर्देशन दाखल करण्यात आलेले आपण काय सांगणार या बाबतीत आज कासापुरी जिल्हा परिषद सर्कल आणि ग्रामपंचायत दोन्ही गट यामधून मी पक्षाच्या आदेशाच्या वतीनं पक्षाचा मला काल आदेश आला की आपण कासापुरी सर्कल मधन आपल्याला उमेदवारी देण्यात आली आणि आज आपण उमेदवारी अर्ज दाखल करण्यात करावा त्यानुसार आम्ही आज ज्योती धोंडीवा कोल्हे आणि ज्ञानेश्वर शिंदे हे आमचे पंचायत समितीचे उमेदवार आणि मी स्वतः डॉक्टर राम अच्युत्र शिंदे आम्ही आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे खास करून किती जणांनी जिल्हा परिषदेसाठी आपले बाळासाहेब ठाकरे या शे शिवसेनेकडून अर्ज दाखल केलेले आहे आपल्या पाथरी तालुक्यामध्ये चार सर्कलमध्ये आम्ही निवडणूक लढवत आहोत त्यामध्ये हदगाव तिथं आमचे माजी जिल्हा प्रमुख सुरेश बाप्पा डंगे माझं स्वतःचं सर्कल आहे सर्कल सर्कलमधून माझ्या सुविध पत्नी डॉक्टर मोनिका राम शिंदे आणि देवनांद्रमधनं आमचे सिद्धेश्वर विंगळे आणि कासापुरी मधून मी स्वतः अशी पाच पैकी पातळीत आलो चार सर्कल मधून आम्ही जिल्हा परिषद लढवत आहोत सध्या राज्यामध्ये शिंदे शिवसेना युती भाजप यांची सत्ता आहे तरी पण आपण उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेकडून उमेदवारी अर्ज दाखल केलेले काय वाटतं आपल्याला मागील आठ ते दहा वर्षापासून मी ओरिजिनल शिवसेना सोबत काम करतोय त्याच्यानंतर पक्षफूट वगैरे हो जरी झाली तर परभणी जिल्ह्यातला परभणी जिल्हा हा शिवसेनेचा बाले किल्ला आहे आणि परभणी जिल्ह्यातला कुठलाही गड आमचा ढासळला नाही त्यामुळे आम्ही मातोश्री श्री उद्धव उद्धव बाळासाहेब ठाकरे सदैव एकनिष्ठ आहोत त्यामुळे राज्यभर जरी युतीचा धंदावाद जरी असला तर परभणी जिल्ह्यामध्ये आपण आताच की नुकत्याच झालेल्या महापौर निवडणुकीमध्ये आम्ही परभणीचं गड राखलेला अख्ख्या एकोणतीस महानगरपालिकेमध्ये परभणीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेना शिवसेना पक्षाने आपला तिथे विजय मिळवलेला आहे आणि आमचा महापौर तिथे उद्या बसणार तौंक्र आहे काँग्रेस युतीमध्ये झाली होती मला वाटते हा वरिष्ठ पातळीवरचा निर्णय असेल जे काँग्रेसचे नेतृत्व आहे आणि आमचं नेतृत्व आहे त्यांनी चर्चा करायचा प्रयत्न केला असेल पण काही कारणामुळे युती झाली नसेल त्यामुळे मला काही त्याबद्दल फारसा बोलता येणार नाही ना तो काँग्रेसचा तो अंतर्गत प्रश्न आहे आम्ही आमच्या पूर्ण ताकदीनुसार निवडणुकीला उतरलेलो आहोत त्यामुळे आमच्यासमोर कुणीही जरी उभं राहिलं असेल तर आम्हाला काही त्याची तमा किंवा चिंता बाळगण्याचं कारण नाही त्यांनी त्यांचे प्रयत्न करावेत आम्ही आमचे प्रयत्न करू आणि आम्ही तुम्हाला मी या निमित्ताने सांगतो की बाबळगाव सर्कलवर आतापर्यंत बऱ्याच वर्षानंतर भगवा फडकला नाही बाबळगाव सर्कलवरती भगवा फडकणार आणि कासापुरी सर्कलवर ऑलरेडी भगवा फडकलेला होता मागच्या पाच वर्षापूर्वी यावेळेला सर्कलच्या नागरिकांना मतदारांना मी माझ्या सगळ्या नागरिकांना मतदारांना हे आवाहन करू इच्छितो की ही लढाई प्रस्थापितांविरुद्ध विस्थापितांची आहे आतापर्यंत तुम्ही आपल्या प्रभागातल्या किंवा सर्कलमधल्या जे जी जी मंडळी मागच्या पंचवीस तीस वर्षापासून राजकारणामध्ये आहे तीच लोक तुमच्यावरती एवढी वर्ष राज्य करत आहेत तर परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे माझ मी अशा माझ्या मतदार बंधूंना असं आव्हान करतो की नवीन नेतृत्वाला तरुण पिढीला असं आव्हान करतो की नवीन नेतृत्वाला नवीन पिढीला संधी द्या आणि आम्हाला जर संधी भेटली माझी पाठी कोरी आतापर्यंत मी कुठल्याही खुर्चीवर बसलेलो नाही मी सामाजिक शैक्षणिक वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करता आलोय आणि पक्षाच्या संघटनेमध्ये काम करता आले त्यामुळे मला जर काही ही संधी मिळेल तर या संधीचं सोनं केल्याशिवाय मी राहणार नाही मी सर्व मतदार बंधू भगिनींना अशी नम्र विनंती करतो की त्या पाच तारखेला आमची निशाणी जी मशाल आहे या मशालीच्या बटनावर बटन दामून आम्हाला प्रचंड मताधिक्याने विजयी करावा मी कासापूर गणातून माझी पत्नी ज्योती धोंडरावकर यांच्यासाठी असं आवाहन करतो की येणाऱ्या पाच तारखेला सर्व मतदार बंधूंनी आमचा पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या या पक्षाला मशाल या चिन्हासमोर निवडणूक दाखवून प्रचंड बहुमताने विजय करावी मी ज्ञानेश्वर शिंदे रामपुरी गणातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मशाल या चिन्हावर निवडणूक लढवत आहे माझी माझ्या मतदारसंघातील सर्व नागरिकांना मी आवाहन करू इच्छितो की आपण मला प्रचंड आणि विजयी करावं मी जसं गेल्या वेळेस मला निवडून गेलं मी तुमचा विश्वासाला कुठेही ताडा जाऊन देणार नाही ही खात्री या निमित्ताने बंधू और भगिनियों को मैं ये नम्र आवाहन करता आने वाली पांच फरवरी को मशाल ये चिन्ह पे बटन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे का जो उम्मीदवार उमेदवार उनको प्रचंड बहुमत चुन के दे